परभणी लोकसभेत तिरंगी लढत, बहुजन वंचित आघाडीला जनतेची पसंती. परभणी लोकसभा निवडणुकीची जोरदार मोर्चेबांधणी सुरू आहे. विद्यमान शिवसेना खासदारासह काँग्रेस, राष्ट्रवादी व वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार रिंगणात असून आता तिरंगी लढत होणार आहे. यातच शिवसेना व राष्ट्रवादीच्या धोरणाला जनता त्रस्त झाली असून त्यामुळे आता वंचित आघाडीला पसंती मिळत आहे. मानवत तालुक्यात गृहभेटी देऊन प्रचार प्रसार केला जात आहे. बाळासाहेबांचे नेतृत्व आता जनता मान्य करत आहे. वंचित आघाडीने ही निवडणूक आता प्रतिष्ठेची केली आहे. महाराष्ट्रभर वंचित आघाडीला मोठा प्रतिसाद मिळत आहे. निवडणुकीत तिसरा पर्याय म्हणून वंचित आघाडीला जनतेनं स्वीकारला आहे. प्रतिनिधी इरफान बागवान, Mahavarta news, मानवत.
वंचित बहुजन आघाडीचे परभणी लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार आलमगीर खान मोहम्मद खान यांच्या प्रचारासाठी आज मानवत तालुक्यातील सर्व पदाधिकारी, भारिप बहुजन महासंघ MIMचे सर्व पदाधिकारी मानवत शहराच्या वेगवेगळ्या भागामध्ये फिरून त्यांची निशाणी कब्बशीचा या सर्व मानवत शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर प्रचार करत असून या मानवत शहरातील सर्व नागरिकांचा वंचित बहुजन आघाडीला खूप मोठ्या प्रमाणावर रिस्पॉन्स मिळत आहे आणि लोक स्वतःहून या प्रचारामध्ये सहभागी होत आहेत.
वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आलमगीर खान साहब यांच्या उमेदवारीचं निशाणी घेऊन कब्बशी आम्ही डोर टू डोर जात आहोत. आम्हाला चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स भेटत आहे आणि महिला पण प्रतिक्रिया चांगली आहे. महिलांची बी चांगल्या पद्धतीने प्रचार आणि प्रसार करू लागत आहेत.
अल्हम्दुलिल्लाह, आज हम आलमगीर खान साहब वंचित बहुजन आघाड़ी के लोकप्रिय उम्मीदवार, इनके प्रचार के लिए मानवत शहर में डोर टू डोर मुलाकात दे रहे और हमारे साथ ज़्यादा तादाद में महिलाएं भी है और वो घरों में जा कर के उनकी निशानी बता रहे महिलाओं को और हमको अच्छा रिस्पांस मिला। इंशाअल्लाह हमको उम्मीद है कि आने वाले दिनों में हमको कामयाबी मिलेगी।